इथला जो स्टाफ आहे तो पण मेहनती आणि एकदम नम्रतेनं चांगलं काम करणार आहे.
हक्काचं माहेर घर आहे ग्राहकासाठी समर्थ कार डेकोर.
पेंट हे एकदम सेफ राहतं 8-9 वर्ष किंवा 10 वर्ष.
काम एक नंबर आहे, क्वालिटीचं काम असतं. परत खर्चाच्या बाबतीत बी हिशोबातच घेते ते, जास्त काय असं नाही.
खर्चाच्या बाबतीत?
ॲप्लिकेशन हे बाहेर होतं, 100% होतं. आपल्याकडे ते होणारच नाही. आपल्याकडे सगळं ओरिजिनल कामच होणार.
बीडमध्ये काही शोरूम आहेत जे की गाड्याचे केअर घेतात, त्याच्यातलंच एक शोरूम समर्थ कार स्टुडिओ या ठिकाणी आपण आहोत. ही गाडी वॉशिंगला आहे आणि या ठिकाणी काहीतरी वेगळ्या प्रकारची वॉशिंग होते, only in the filter water.
Filter.
नेमकं काय होते?
फिल्टर वॉशिंग आहे आपल्याकडं ना, आपल्याकडे हायड्रोलिक जॅक आहे.
ते फिल्टर ते का?
हा, प्युरट RO.
म्हणजे तुम्ही पाण्याला फिल्टर करून धुता, त्याचा फायदा काय होतो?
हा, त्यांनी गाडी सडत नाही लवकर आणि गाडी शायनिंग करते कंटिन्यू.
गाडीचं इंटेरियर वर्क करणारे एक कारागीर आहेत.
अभी मैं गाड़ी, हर गाड़ी का रूफ और इंटीरियर में पिलर्स वगैरह, सीट कवर, नीचे का लैमिनेशन, हर चीज़ कर लेता हूँ अभी।
आप जो बनाते हैं जो कंपनी फिटिंग जैसा दिखता है क्या पूरा?
हाँ बिल्कुल, एज it is company जो करेगा वही अपन करके देंगे. ये हमने अभी इसको, इसका सीलिंग ख़राब हो गया था पूरा, हमने उसको रिप्लेस किया. हमने उसको पूरा पहले वाला कपड़ा निकाल कर हमने अपना वाला कपड़ा लगाया है.
आपल्याकडं पूर्ण मॉडिफिकेशन आहे. तुम्ही कोणतीही गाडी मला बेसिक द्या, मी त्या गाडीच तुम्हाला टॉप गाडी करून देतो. त्यामध्ये आपलं अलॉय व्हील आलं, सीट कवर आलं, खालचं कार्पेट लॅमिनेशन आलं, स्क्रीन आले, रिव्हर्स कॅमेरा आला, बाकी इंटेरियर भरपूर येतं त्यामध्ये. समोरचे हेडलाईटमधले बल्ब आले. आता बल्बमध्ये सुद्धा आता व्हाईटमध्ये काही येतात, काही वॉर्म व्हाईटमध्ये येतात. RTOच्या नियमामध्ये सुद्धा आहेत आपल्याकडे. पूर्ण गोष्टी आहेत. साईडला फिल्मिंग सुद्धा येते आपल्याकडे. म्हणजे जेवढे पूर्ण मॉडिफिकेशन आहे सगळं आपल्याकडे होतं. इंटेरियरमध्ये आपल्याकडे सध्या सीट कव्हर चालू आहे, त्याला मॅटिंग समजा शोरूमने दिलेली आहे.
अच्छा. अच्छा.
बाकीच्या काचाला फिल्मिंग सुद्धा आहे 50% मध्ये, जेणेकरून ऊन वगैरे मध्ये येणार नाही.
अच्छा. बाकी आपल्याकडं ह्या सगळ्या गोष्टी इथं दिसत आहेत.
सगळे कलर आहे. एखादा नवीन कस्टमर आला तर त्याला कलर माहित नसेल तर ते कलरसाठी पूर्ण हे म्हणजे डेमो आहेत.
अच्छा.
अलॉय व्हील आहेत, समोर फ्रंट ग्रिल सुद्धा आहेत.
तर PPF म्हणजे एक पेंट प्रोटेक्शन म्हणून म्हणते त्याला. PPF ज्या टायमाला आपण PPF installation करतो का, छोटे छोटे मायनर जे क्रॅश आहेत का ते पडत नाही.
मी कॅमेरामॅनला सांगतो इथं दाखवायला सांगा, प्रोसेस चालूच आहे. हा.
हा, हे बघू शकता तुम्ही, एकदम प्रॉपर असं काम आहे आपल्यापाशी. हे PPF साठी दुसरी गोष्ट म्हणजे PPF ला पूर्ण पॅक लागतं, धुळीमध्ये वगैरे त्यामध्ये करता येत नाही. ज्या टायमाला आपण PPF installation करतो, पेंट हे एकदम सेफ राहतं 8-9 वर्ष किंवा 10 वर्ष. ज्यावेळेस आपण PPF काढतो ते जसं तसं कंपनी सारखं राहतं.
नाही, आता हे झालं ही नवीन गाडी आहे, जुन्या गाडीला पण PPF करता येतं?
हो, करू शकतो आपण, करू शकतो 100%.
नाही, याच्यामध्ये समजा त्या गाडीचा जर कलर डल झालेला असेल जुन्या,
हो, तर त्याला एक पर्याय आहे सर. ज्या टायमाला आपण PPF करायचं आहे त्याला गाडी वॉश करून त्याला सेरेमिक कोटिंग अप्लाय करून आपण PPF करू शकतो.
अच्छा. इथं पहिल्यांदा आलात की नेहमी येत असतात?
पहिल्या वेळेसच आलेलो आहे. अशी माहिती होती की इथे जी वॉशिंग आहे, वॉशिंग करतात ती बोरच्या पाण्याने नाही तर फिल्टरचं पाणी वापरलं जातं, जेणेकरून गाडीचा जो कलर आहे तो कलर डाऊन होत नाही. बोरच्या पाण्याने गाडी धुवून धुवून त्याला पिवळसर गाडीला कलर येतो. आज पहिली वेळेसच आलेलो आहे या ठिकाणी. गाडी वॉश केलेली आहे, मी स्वतः पाहिली आहे, एकदम छान आणि सुंदर झालेलं आहे. बाकी कस्टमर एकदम समाधानी आहे आणि इथला जो स्टाफ आहे तो पण मेहनती आणि एकदम नम्रतेनं चांगलं काम करणार आहे.
आपण या शोरूम मध्ये नेहमीच येत असता का?
हो, नेहमीच येतो आम्ही. आमच्या गाडीचं ॲक्सेसरीजसाठी, गाडी वॉशिंगसाठी, पुन्हा बाकीचे PPF BPF जर करायचं असेल मित्राचा कोणाचा, तर आम्ही इथं समर्थ कार डेकोर जिरेवाडीलाच येतो. माणसाच्या जगजीवनामध्ये माणसाला फिल्टर पाणीच लागते. प्रत्येकाच्या सर्वसामान्यापासून तर मोठ्याच्या घरापर्यंत आता फिल्टर पाणीच आहे. पण समर्थ कार डेकोर यांनी एक नवीन टेक्नॉलॉजी आणली की इथं पाणी फिल्टर करून गाडी वॉशिंग केली जाते.
त्याचा फायदा,
त्याचा फायदा असा होतो की आता तुम्ही मुंबई पुण्याला बघतात, म्हणजे कोकण विभागात बघतात, गाड्याच्या गंज लागतो पाण्यामुळं. तसं आमच्या इकडे हे सुद्धा पाणी आहे का, इकडे गंज लागतं. ते गंज लागू नये किंवा गाडी ग्राहकाची खराब होऊ नये, त्यांना मेंटेनन्स जास्तीचं येऊ नये म्हणून त्यांनी ते वॉशिंग सेंटर इथं फिल्टर पाण्याचं केलेलं आहे.
इथला खर्च कसा असतो जर सगळं काम करायचं म्हणलं तर, कम्पॅरेटिव्हली केलं तर खर्च कसा, खिशाला परवडतो का?
नाही, हो, रिजनेबल रेट आहे. जे बाहेर पैसे घेतात लोक दुसरे वॉशिंग सेंटरवाले, तेच इथंच रेट आहे.
इथल्या सगळ्या प्रॉडक्टची गॅरंटी वॉरंटी अशी काही मिळते?
हो, हक्काचं माहेर घर आहे ग्राहकासाठी समर्थ कार डेकोर.
आतापर्यंत बरेचसे आणलेत, 5-6 वेळा आलेलो इथे.
समाधान आहे का?
हो, समाधान आहे खूप.
पैसे किती लागतात?
पैसे कमीत कमी होत.
फार खिशाला वाट नाही लागत ना?
नाही नाही, एवढं नाही लागत वाट.
तुम्ही काय काय कामं केलेले?
हिशोब हे गाडीचेच काम करतो आम्ही ते.
या फोन थोड्या वेळाने घेऊ आपण. फोनचं काय? अच्छा, काय कोणते कोणते कामं केले तुम्ही?
हो, गाडीच
या ना मग उपर इकडे या ना.
वॉशिंग, गाडीचे जे जे आहे ते सगळं इथेच काम करतो आम्ही.
अच्छा, काम व्यवस्थित होत आहे?
व्यवस्थित होतंय एकदम.
ठीक आहे. आपण आणखीन काही ग्राहकांना भेटण्याचा प्रयत्न करू. इथं आपण गाडीच्या सर्व्हिसिंगला नेहमीच येता का?
हो.
कसं आहे, बरं आहे का काम? बरं आहे इथलं?
हो, छान आहे काम.
काय काय काम केलं तुमच्या गाडीत?
मी वॉशिंग करतो, त्याच्यानंतर फॉगलॅम्प बदलले आहेत, इंटेरियर क्लिनिंग करून घेतलेली आहे.
हा, ते वॉशिंगला पाण्याच्या वॉशिंगचा काय विशेष फरक पडतो?
डाग पडत नाहीत प्युरिफाय पाणी असल्यामुळे.
अच्छा अच्छा. आणि इथलं जे चार्जेस लागतात ते कसे?
तर चार्जेस ठीक आहे, चार्जेस थोडे जास्त आहेत, पण कामाची सर्व्हिस पण तशीच आहे ना.
कामाची सर्व्हिस चांगली. या शोरूम मध्ये आपली गाडी लावली?
हो.
अच्छा, याच्या अगोदर या शोरूम मध्ये आपण आलेले आहेत का?
हो, ह्याच्या अगोदर माझ्या दोन गाड्याच काम इथंच केलेलं आहे.
आता काय काम चालू आहे गाडीचं?
आता गाडीची सर्वच काम करायचे.
म्हणजे नवीनच गाडी घेतली नाही आली.
नवीनच घेतली.
कसं इथलं काम व्यवस्थित आहे?
काम एक नंबर आहे.
आणि खर्चाच्या बाबतीत?
क्वालिटीचं काम असतं. परत खर्चाच्या बाबतीत बी हिशोबातच घेते ते, जास्त काय असं नाही.
अच्छा, आणि इथली सर्व्हिस?
बेस्ट, एकदम एक नंबर सर्व्हिस आहे यांची.
अच्छा,
आमच्या मित्र कंपनीच्या सगळ्या गाड्या यांच्यापाशीच असतात.
काच साफ करण्यासाठी हे काही वेगळी विशेष कंपनी आहे का?
हा उर्त कंपनीचं ब्रँडेड आहे, जबरदस्त.
अच्छा, बाकीच्यापेक्षा याला फायदा होतो का? काच व्यवस्थित साफ होतो?
डाग राहत नाही.
अच्छा. सर, आपण इथं नेहमी येत असता का या शोरूम?
हो, येतो येतो नेहमी.
कसं आहे काम आहे?
चांगलं आहे, चांगलं आहे, व्यवस्थित काम.
म्हणजे समाधान आहे?
हो.
पैसे किती लागतात?
ठीकठाक.
असे सगळे प्रॉडक्ट्स आपण नेहमी नेत असता का?
हो, आणि वॉशिंग सुद्धा असते इथं आमची.
मला एक सांगा, मोठ्या मोठ्या शहरामध्ये, संभाजीनगर असू द्या, पुणे असू द्या, या ठिकाणी पण असे मोठे मोठे वर्कशॉप आहेत आणि लोकांनी तुमच्याकडे काय यावं, तुमच्याकडे असं काय विशेष?
डुप्लिकेशन हे बाहेर होतं, 100% होतं. आपल्याकडे ते होणारच नाही.
हा,
आपल्याकडे सगळं ओरिजिनल कामच होणार.
अच्छा, म्हणजे वॉरंटी गॅरंटी सहित काम होणार का?
यस, वॉरंटी गॅरंटीमध्ये सगळं होणार आपल्याकडे.
पण आतापर्यंत किती कस्टमरला सॅटिस्फॅक्शन दिलेलं आहे?
100 पैकी 90 ते 99% कस्टमर सॅटिस्फॅक्शन आहे. कारण आपल्याकडे मॅन्युफॅक्चरिंग सुद्धा आहे. कारण सीट कव्हर असू द्या, बाकीच्या कोणतीही गोष्ट असू द्या, मॅन्युफॅक्चरिंग सुद्धा आहे आपल्याकडे.
दाखवा. नमस्ते हिरो. नमस्ते. मराठी येतं का?
नहीं नहीं नहीं, हिंदी।
हिंदी येतं. क्या कर रहे हो?
काम कर रहे हैं।
कौन सा?
सिलाई का सीट कवर।
काय का सीट कवर काय?
हाँ।
अच्छा, इथं हे असं बनवलेलं का? वा. आपण पाहतोय मित्रांनो, हे सीट कवर आता बनवलेलं आहे. या सीट कवरची फिनिशिंग, या सीट कवरची शिलाई, या सगळ्या गोष्टी असं वाटतंय की हे कंपनीतूनच घेऊन आलेलो आहोत.
पूर्ण बकेट फिटिंग केलेलं आहे.
याला एका गाडीला, छोट्या गाडीला किती खर्च लागतो याला अंदाजे?
नॉर्मल बेसिक पासून चालू केलं, 2800 पासून सुरुवात आहे आपल्याकडे.
अच्छा,
मिनिमम थोडंसं घेतलं तर एक 5-6 हजार पर्यंत सीट कव्हर चांगल्या क्वालिटीचं येऊन जातं.
सगळे सीट कवर म्हणजे हा 5 सीटर मधले.
येस, 5 सीटरमध्ये येतं. हा, 8 सीटरमध्ये थोडंसं एक 2-3 हजार रुपये फरक पडतो.
अच्छा, आणि काही जर कस्टमरची डिमांड असेल तर त्या हिशोबाने पण आपण करून देता का?
येस, कस्टमर जर म्हणलं मला असं कस्टमाइज करून पाहिजे, ॲज it is मिळून जाणार त्यांना.
बरं, आता काही काही लोकांना गाडीची जी इनबिल्ट साऊंड सिस्टम आलेली आहे ती नको असते, मग त्यांना दुसरं LED screen वगैरे या सगळ्या गोष्टी लागतात.
हो. हा, त्यांना आपण चेंज करून देऊ शकतो. कारण कंपनी काय करते, कॉस्ट कटिंग करते, तर आवाज वगैरे कमी येतो, तर आपल्याकडे ते आवाज जास्त वाढून मिळतो. आपले कॉम्पोनंट, कोएक्सेल, बाकीच्या गोष्टी आपल्याला टाकता येतात. स्पीकरमध्ये आपल्याला क्वालिटी अजून टाकता येते. मुंबई पुण्याला जाण्यापेक्षा एकदा येऊन बघा, कस्टमाइज करून बघा, 100% तुम्ही सॅटिस्फॅक्शन होताल.
आमच्या चॅनलला बघून जर कोणी आलं तर तुम्ही त्याला डिस्काउंट पण द्या ना, आम्हालाही समाधान वाटतं ना.
हा, 100% त्यांना 10% डिस्काउंट आम्ही देऊ त्यांना.